तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी जवळजवळ 426 घरांची जाहिरात आणलेली आहे आणि त्याची लॉटरीची ऑनलाईन प्रक्रिया सुरू झालेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो की नेमकं या लॉटरीमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्याला काय आवश्यक बाबी आहेत, कोणते कागदपत्रे लागणार आहेत, पात्रता काय आहे, अटी काय आहेत, काय शर्ती आहेत, हे सगळंच आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर जे काही जाहिरात आलेली आहे मित्रांनो, त्याची आपण जे काही माहिती पुस्तिका आहे ती माहिती पुस्तिका कशी डाउनलोड करायची याची माहिती आपण मागील भागामध्ये पाहिलेली आहे. आता याच माहिती पुस्तिकेत नेमकं पात्रतेच्या अटी काय आहेत, नेमकं कोण यासाठी अर्ज करू शकतो, तर अर्ज करण्यासाठी पात्रता काय आहे, तुम्हाला आवश्यक डॉक्युमेंट्स कुठले लागणार आहेत, त्याशिवाय तुम्ही महानगरपालिकेचे कर्मचारी असाल तर तुम्हाला किती घरी उपलब्ध असणार आहे, इतर जे काही डेटा आहे ते आपण सविस्तर पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, नेमकं या लॉटरीसाठी किंवा या सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी पात्रतेच्या अटी काय आहेत त्या, कारण या संदर्भातली संपूर्ण माहिती ही महानगरपालिकेच्या जे काही गृहनिर्माण योजना आहेत त्या योजनेच्या माहिती पुस्तिकेमध्ये बुकलेटच्या पेज नंबर 31 वरती देण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, 31 पेज नंबरवरती सगळी पात्रतेच्या अटी देण्यात आलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने आपण माहिती पाहतोय. पहा, पात्रतेच्या अटी व शर्ती काय आहेत हे पाहून घ्या. पहिलं आहे मित्रांनो, अर्ज सादर करायच्या दिवशी अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा कमी नसावे, म्हणजे तो 18 वर्षापेक्षा जास्त असायला पाहिजे, ही पहिली अट आहे. दुसरं, अर्जदार किंवा त्याचे पती पत्नी यांची अज्ञात मुले यांच्या नावावर किंवा मालकी तत्वावर भाडे खरेदी पद्धतीवर बृहन्मुंबई महानगरपालिका हद्दीत, लक्षात घ्या, BMCच्या हद्दीमध्ये वितरित केलेला किंवा खाजगीरित्या संपादित केलेला निवासी गाळा किंवा भूखंड नसावा, म्हणजे तुमचं घर किंवा फ्लॅट किंवा प्लॉट नसायला पाहिजे. दुसरं पुढे पहा, अर्जदाराने जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून मागील सलग 20 वर्षाच्या कालावधीत महाराष्ट्र राज्याच्या कोणत्याही भागामध्ये अर्जदाराचे किमान 15 वर्ष सलग वास्तव्य असल्याबाबतचे सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले महाराष्ट्रातील अधिवासाचे प्रमाणपत्र, certificate of age, nationality and domicile संगणकीय प्रणालीद्वारे ग्राह्य ठरला जाईल, कॅप्चर केले जाईल. इतर कोणताही पुरावा अधिवास प्रमाणपत्र म्हणून संगणकीय प्रणालीद्वारे ग्राह्य ठरली जाणार नाही, कॅप्चर केली जाणार नाही, याची नोंद प्रशासकीय प्रणालीद्वारे ऑनलाईन अर्ज भरताना विशेष नोंद घ्यावी. आता बघा काय सांगितलं महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलं की तुमचं जे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते फक्त नॅशनॅलिटी किंवा एज डोमिसाईल अँड नॅशनॅलिटी असायला पाहिजे, जे संबंधित तहसील कार्यालयातून प्राप्त झालेले पाहिजे, तर ते बारकोड असणं आवश्यक आहे, जे तुम्हाला ॲटोमॅटिक फेच केलं जाणार आहे, कॅप्चर केलं जाणार आहे सिस्टममध्ये.
पुढे बघा दिले त्यांनी पाचवा 4 नंबरचा क्रमांक पाहता उत्पन्नाच्या संदर्भात काय दिलेलं आहे. दिनांक 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 या कालावधीतील अर्जदारांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न विविध उत्पन्न गटासाठी खाली दर्शवल्याप्रमाणे असावे. वार्षिक कौटुंबिक उत्पन्न म्हणजे अर्जदाराचे स्वतःचे, लक्षात घ्या, स्वतःचे एकट्याचे व त्याची पती पत्नी यांची मासिक प्राप्ती असल्यास दोघांचे मिळून नोकरीद्वारे अथवा उद्योग व्यवसायापासून जीवितार्थाचे सर्वसाधारण साधन म्हणून दिनांक 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 या कालावधीत झालेल्या उत्पन्नाच्या प्राप्तीवरून आयकर विवरणपत्र अथवा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला, दोन्हीपैकी एकच द्यायचे, बाकी तुम्हाला काहीच चालणार नाही. उत्पन्न स्रोत म्हणून संगणकीय प्रणालीद्वारे ग्राह्य धरले जाईल किंवा केले जाईल. आता जे काही तुम्हाला डॉक्युमेंट द्यायचे मित्रांनो ते तुम्हाला ऑनलाईन जे काही सर्टिफिकेट मिळतं ITR किंवा तुमचं तहसीलचा दाखला तोच तुम्हाला द्यायचं आहे. बरं, इथे अन्य कोणत्याही स्वरूपाचा उत्पन्नाचा स्रोत म्हणजे कागदपत्र, दाखले, पुरावे, प्रतिज्ञापत्र, वेतन प्रमाणपत्र हे काहीही चालणार नाही, ते ग्राह्य धरली जाणार नाहीत. आणि हा मासिक कौटुंबिक उत्पन्नाचा दाखला अर्जदाराच्या नावे असणे बंधनकारक आहे. तो दाखला त्या अर्जदाराच्या नावानेच असायला पाहिजे, लक्षात घ्या. दुसरं, उत्पन्नाची मर्यादा. आता उत्पन्नाची मर्यादा काय आहे पहा. बृहन्मुंबई महानगरपालिका सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना विकास नियंत्रण अंतर्गत 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 या वर्षीचं आयकर विमापत्र अथवा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला हे कौटुंबिक उत्पन्न हे द्यावं लागणार आहे. आता उत्पन्नाची मर्यादा काय आपण मागच्या याच्यात पाहिलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी ही योजना आहे मित्रांनो, लक्षात घ्या, व्यवस्थित समजून घ्या. इथे बघा, मुंबई महानगर क्षेत्र, पुणे महानगर क्षेत्र, नागपूर म्हणजे MMR region आहे, ज्या ठिकाणी 10 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे अशा लोकसंख्येच्या ठिकाणी जर ती योजना असेल तर त्या ठिकाणी 6 लाखाची अट आहे आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी 4.5 लाखाची अट आहे EWS अर्थातच अत्यल्प उत्पन्न गटाकरता. आणि त्याचा नियम असा की त्या घराची जे काही एरिया आहे तो 30 चौरस मीटरपर्यंत, म्हणजे तिथून खाली त्याच्यापेक्षा कमी असायला पाहिजे. त्यापेक्षा वर असेल तर अल्प उत्पन्न गट LIG त्यासाठी 9 लाखाची अट आहे मित्रांनो मुंबईसारख्या ठिकाणी किंवा PMMR रिजनमध्ये. उर्वरित महाराष्ट्रासाठी ग्रामीण भागासाठी 7.5 लाखाची अट आहे. एवढं की ही योजना त्या ठिकाणी असेल तर ही अट लागू होते, नाही तर लागू होत नाही. 60 चौरस मीटरपर्यंत त्याचं कार्पेट एरिया असणं आवश्यक आहे, त्याच्यानुसार हे सगळं ठरवलं आहे. इथे सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, अत्यल्प उत्पन्न गटाचा भायखळ्याचं घर हे 1 कोटीपर्यंत आहे, कारण की या घरांचा कार्पेट एरिया 31 चौरस मीटरपर्यंत असल्यामुळे ही किंमत ठेवण्यात आलेली आहे. आता याला रिस्पॉन्स मिळेल नाही मिळेल, तुम्हाला माहिती आहे की 1 कोटीचं घर ही सर्वसाधारण लोक किंवा 7 लाख 7,000 6,000 किंवा 6 लाख रुपये उत्पन्न असलेला व्यक्ती कशा काय घेऊ शकतो, हाही प्रश्न नक्कीच पडू शकतो. आता इथे बघा, शासन नियमानुसार अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अत्यल्प व अल्प गटासाठी अर्ज करू शकतात. mhadaचा सेम नियम कॉपी केले मित्रांनो, जे कोणी EWS मध्ये आहेत, EWS मधील व्यक्ती LIGतील घरांसाठी सुद्धा अर्ज करू शकतो. आता जे कोणी हँडिकॅप आहेत त्यांच्याबद्दल काय दिलेलं आहे, तर जे हँडिकॅप आहेत म्हणजे मेंटली रिटार्डेड, गतिमंद आणि मनोविकृत अर्जदाराच्या वतीने संबंधित व्यक्ती किंवा संस्था अर्ज करू शकतील. जर एखाद्या तुमच्या घरामध्ये हँडिकॅप असेल तर त्याच्याद्वारे तुम्ही अर्ज करू शकता. जो अधिकृत व्यक्ती ठरवलेला असेल किंवा संस्था ठरवली असेल ती संस्थासुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकते. फक्त उत्पन्न जे काय त्याचे वैयक्तिक उत्पन्न किंवा पालकाचे उत्पन्न विचारात घेतले जाईल.
जर पॅरेंटचं उत्पन्न असेल तर त्याचं उत्पन्न ग्राह्य धरलं जाईल, तो स्वतःचं उत्पन्न असेल तर स्वतःचं उत्पन्न त्या हँडिकॅप व्यक्तीचं उत्पन्न ग्राह्य धरलं जाणार आहे. पण अतिशय महत्त्वाचं, इथे जे ID card आहे ते तुम्हाला UDID card, unique disability identity card तुम्हाला द्यावं लागणार आहे, तेच ग्राह्य धरलं जाणार आहे. आणि ते कोणताही पुरावा, अन्य कोणताही पुरावा ग्राह्य धरला जाणार नाही. म्हणजे जे कोणी जिल्हा शल्य चिकित्सक असतात त्यांचंही चालणार नाही, तुम्हाला UDIDच कार्ड द्यावं लागणार आहे. दुसरं की बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सर्व कर, पानपट्टी, मलनिसारण जे काही आकार आहेत ते परस्पर संस्थेकडे भरावे लागतील. अधिक माहितीकरता माहिती पुस्तिका पाहावी असं त्यांनी दिलेलं आहे. आता जे काही इतर गोष्टी आहेत मित्रांनो, त्या इतर गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत, त्या आपण पाहू काय दिलेलं आहे. अर्जदाराने समर्पित झालेल्या सदनिकांच्या प्रकरणी करावयाची कारवाई. समजा तुम्हाला स्वेच्छेने तुम्ही सदनिका कॅन्सल केली असेल तर 1000 रुपये प्रशासकीय शुल्क वजा करून बाकीचे अनामत रक्कम तुमच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या सदनिका जशाच तशा असणार आहेत, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची दुरुस्ती महानगरपालिकेकडून केली जाणार, ज्या आहेत ज्या स्थितीत आहेत त्या स्थितीमध्ये ह्या घरे तुम्हाला उपलब्ध करून दिली जाणार आहेत. हे महत्त्वाचे अटी आणि शर्ती होते मित्रांनो, म्हणून याची कुठेतरी तुम्ही व्यवस्थितरित्या माहिती करून घ्या, जेणेकरून पात्रतेच्या अटी काय आहेत ही माहिती असणं अतिशय आवश्यक होतं. पुढील भागात आपण इतर नवीन विषयाला घेऊन लवकरच भेटणार आहोत.
तर एकंदरीत आपल्याला एक माहिती आली असेल, एक अंदाज आला असेल मित्रांनो की नेमकं जे काही पात्रतेच्या अटी आहेत या आवश्यक पात्रता उत्पन्नाच्या अटीसहित आवश्यक पात्रता तुम्हाला नक्कीच समजली असेल. यासाठी मित्रांनो ऑनलाईन अर्ज कसा करायचा, पुढील प्रोसेस कशी करायची हे सगळं आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.